प्रत्येक माणसाची कहाणी काही वेगळीच असते. कुणाचं जीवन संघर्षाने भरलेलं असतं, तर कुणाचं स्वप्नाने सजलेलं. आम्ही आणत आहोत अशीच एक छोटीशी गोष्ट, जी कदाचित तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करून जाईल. सादर करीत आहोत Sachin Ruchira Films प्रस्तुत लघुपट रक्तरेषा. नाती कागदाने नाही हो, तर रक्ताने जुळतात.
काय रे सूर्यकांत, कायला आला होता?
माझं काम होतं.
आई बाबा जाऊन महिना झालाय, घरची जबाबदारी पण वाढली. आपण जर एकत्र राहिलो तर सगळं काही सोपं होईल बघ.
काय रे, अरे कसली चिंता करतोय?
दादा, आई बाबा गेल्याचं दुःख मला पण आहे बरं का.
अरे मला तसं नाही म्हणायचं, दुःख आपल्या सगळ्यांनाच आहे, पण जर आपण एकत्र राहिलो तर आपल्याला आपली शेती या कारभार व्यवस्थित करता येईल.
असं म्हणतोयस, सांभाळू की. अरे पण तू मला सांभाळू दिली तर ना.
म्हणजे काही समजलं नाही मला.
समजलं नाही का? तुला समजून घ्यायचं नाहीये. अरे दादा, असली नाटके बंद करतो आता.
अरे सूरज, जरा स्पष्ट बोलशील का?
हो, आज मी स्पष्टच बोलणार आहे. अरे दादा, आई बाबा गेल्यापासून मी झुरच जगतोय, पण आता नाही. आता जे काय ना तुला मी स्पष्टच बोलणार आहे. तुला सगळी जमीन तुझ्या नावावर करून घ्यायची आहे ना, आणि हा डाव तुझा आणि तुझ्या बायकोचा आहे. सगळं कळतंय मला.
ओ सूरज भाऊ, अहो काय बोलताय तुम्ही?
कविता, काय रे, कोण बोललो तुला असं? कोणी काही तुझ्या डोक्यात भरवलंय का? तुझा भाऊ आहे मी.
अरे गप रे, तुझं खोटं प्रेम नको दाखवू मला.
मी खोटं प्रेम दाखवतोय? अरे आपण लहानचे मोठे झालो, एकत्रित वाढलो, कधी प्रेमात दुरावा केला मी तुझ्या? आणि तू बोलतो खोटं प्रेम दाखवतो.
अरे दादा, नाटकी बंद कर, बास कर आता. तुझं प्रेम होतं ना, पण ते माझ्यावर नाही, माझ्या हिस्स्याच्या जमिनीवर तुझं प्रेम होतं. आई बाबा होते म्हणून तुम्ही खूप प्रेम दाखवलं माझ्यावरती, आणि जसे आई बाबा गेले तसं तुमचा खरा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलाय. अरे तू तर लय बदलला रे दादा.
अहो कुठे तुम्ही ह्यांच्या नादाला लागताय? तुम्ही एवढं समजवताय तरी समजून घेतायत ते?
तू गप्प बस कविता, मी त्याला समजवतो.
अहो पण.
कविता, तू माझ्या आयुष्यात आत्ता आली, तो लहानपणापासून माझ्या बरोबर आहे. त्याच्या सगळ्या सवयी मला माहिती आहे. आई बाबा पण नाही, त्याच्यासाठी आई बाबा आपणच, त्याला आपणच सांभाळला पाहिजे. आणि तसं मी आई बाबांना वचन पण दिलं होतं.
अरे दादा बास, अरे अजून किती नाटकी करशील? बास कर. अरे तुझी नाटकी बघून मला डोकं दुखायला लागलं आता. अरे जाण्याची नाही निदान मनाची तरी लाज ठेव तू. अरे वरतून देव सगळं बघतोय, अरे त्याला तरी घाबर. आणि हे बघ हे, मला माझ्या हिश्श्याची जमीन हवी आहे, कळलं? आणि माझ्या हिश्श्याची जमिनीचं मी काय करायचं ना ते मी ठरवेन. आला मोठा.
अरे हे सूरज, असं काय बोलतोय? काळजी करू नका तुम्ही, मी आहे ना अजून. मी तुम्हाला वचन दिलं होतं की मी त्याला सांभाळून घेईल, घेईल सांभाळून मी त्याला. कविता, माफ कर मला, मी तुला मगाशी ओरडलो. तो लहान भाऊ आहे का माझा? सांग, त्याला मी सोडून कोणी आहे का? जर मी त्याला ओरडलो तर तो कोणाकडे जाईल? माफ कर मला.
तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तुम्हाला एक बोलू, खरंच भाऊ असावा ना तर अगदी तुमच्यासारखा. आणि तुम्ही मलाही माफ करा. आणि चला बघू आता थोडंसं जेवून घ्या. उठा, या लवकर, घ्या जेवून.
नको, तो जेवला का?
नाही हो.
मग मला पण नको, मी चाललो शेतात. तुझं आवरलं का तू ये मागून.
अहो खाल्लं नाही, शेतात काम कसं करणार? थोडस तरी खाऊन घ्या.
नको मला, तुझं आवरलं का तू ये पाठी मागून, मी जातो शेतावर.
ए सध्या एक बेळ दे ना. आणि ऐक ना, एक गरमागरम चाय दे, आलू टाकून दे. आज डोकं लय जाम दुखा लागले. हा टाक ना भाई.
गरमागरम आलं.
अरे सूर्यकांत भाऊ, सध्या एक चहा दे रे. भाऊ घ्या ना चहा.
मग काय सुरेश पाटील, आज वेळेवर दिवस आलाय. हा, वहिनींनी जेवण दिलं नाही वाटतं तुला?
तसं काय नाही भाऊ, घरी जरा दादासोबत वाद झालाय.
वाटलं होतं मला, तुझा चेहरा सांगतोय ना बाबा. अरे मग सुरेश, तू नेमकं ठरवलं तरी काय? हा, तुला मागे पण एकदा मी सांगितलं होतं का नाही? आठवतं का तुला की बाबा तुझी तुझी जमीन तुझ्या नावावर करून घे, तुझ्या भावाकडून मागून घे. एकदा का तुझ्या भावाने जमीन नावावर करून घेतली, काय करशील तू? बस बोंबलत.
मी काही येडाय वय, असं कसं होऊ दे?
सूरज, मी काय सांगतो ते ऐक. त्याच्या ना माग लागून ये ना बाबा, ते जमिनीचं करून घे पहिलं. हे बघ, तू परत म्हणशील बाबा हा सूर्यकांतराव तुमच्या दोघांमध्ये भांडण लागतो. अजिबात नाही, तर समजू नको. उगाच उगाच आपलं कसं जरा तुझं माझं चांगलं आहे म्हणून तुला मी सगळं सांगतो, नाही तर वरून काय म्हणशील का भांडण लागतो, ते आपल्याला चालणार नाही बरं. पण तेवढं नादी लागून करून घे बरं.
सूर्यकांत भाऊ, तुम्ही बरोबर बोलताय. मी आजच दादाला आणि वहिनीला सांगून आलोय, मला माझ्या हिशेची जमीन पाहिजे म्हणून.
येस, एकच नंबर, वा खुश आपण. माझ्या मनासारखं केलं बघ, म्हणजे तुझ्या डोक्यात उतरलं मी काही जे सांगितले ते. वा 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 सुरेश, जाम खुश आहे आपण बघ आज. काही भेळ भेळ खातो. चल उठ, जाऊ बारवर मस्त पैकी एन्जॉय करू. चल.
आपण भाऊ
कोणती पण माग. हा, खर्च करायला आज सूर्यकांत दादा आहे ना तुझा. चल उठ, चल रे बाबा, एन्जॉय करू.
असं म्हणताय?
तुझा अख्खं दुःख टेन्शन सगळं घालता की चल.
अहो, सकाळपासून तुम्ही काही खाल्लं नाही, आता थोडं जेवण घ्या चला.
तो आला होता का जेवायला?
नाही हो, नाही आले ते.
तो लहानपणापासूनच हट्टी, काही खाल्लंय की नाही काय माहिती त्याने.
अहो ते येतील, तुम्ही जेवण घ्या बघू.
नको, संध्याकाळी जेवू आम्ही दोघं सोबत.
अहो पण.
पण बिन काय नाही, एक दिवस नाही जेवल्यावर काय होतंय?
ए दादा, इकडे ये. तुला सकाळी बोललो होतो मी, मला माझा अर्धा हिस्सा पाहिजे.
दारू पिऊन आलास तू? काय वेडेपणा आहे हा. अरे जीवन सुरू व्हायच्या अगोदरच संपवतोय.
ए गप, तुम्हाला नको शिकू माझं जीवन मी कसं जगायचं, मी काय करायचं आणि काय नाही करायचं. मला फक्त ना माझा अर्धा हिस्सा पाहिजे.
ऐक माझं, हे फार चुकीचं आहे.
ए गप, जावा बघा आता, चाव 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 चाव. काय चुकीचं वागतो रे मी? अरे तू मोठा भाऊ आहेस ना म्हणून मी नीटच बोलतोय, नाहीतर मला हात उचलायला लागला.
थांब कविता, माझ्यावर हात उघडशील, माझ्यावर हात उचलशील?
अरे मग काय करू सांग ना. अरे ज्याचा माझ्या आयुष्यावरती डोळा आहे त्याला हात कुंकू लावून काय पूजू का? हा, तुझ्या नावाचा जप करू, तुझी घंटी मारून बसू का 4-3 दिवस? ए मला ना माझा हिस्सा लवकरात लवकर पाहिजे.
दिला दिला तुझा हिस्सा. तू दारू बंद करशील ना? खुश राहशील ना? अरे या दारूने भल्या भल्यांची वाट लावली. व्यसन बरं नाही रे, मोठे मोठे गेले याच्यामध्ये.
ए गपरे, तवा तवा लेक्चर, तुझं लेक्चर ऐकायला नाही येत मी ते.
ठीक आहे, तू म्हणशील सगळं तसंच होईल. सगळे कागदपत्र तुला देऊन टाकतो. तुला हात जोडतो बघ, हे व्यसन सोडून दे. अरे आई बाबांना पण वाईट वाटेल रे.
ए अरे काय रे तुझं सारखं आई बाबा आई बाबा, अरे त्यांना का मध्ये आणतो तू? हा ए आई, ए बाबा, ए दारू पिलो मी, पिलो मी दारू, पण ह्या माणसामुळे पिलो मी, ह्याच्यामुळे. मला माफ करा, तुम्ही माफ करा. अरे अरे ऐक, मला माझा हिस्सा पाहिजे, कळलं का? मी लहान नाही आता.
अहो अहो, तुम्ही रडू नका हो, सर्व ठीक होईल. मी सांगते ना तुम्हाला,
आता काहीच ठीक नाही होणार कविता.
मी सांगते ना तुम्हाला, सर्व ठीक होईल. तुम्ही रडू नका, माझं ऐका.
नाही.
अहो मी तुम्हाला सांगू, अहो आजच्या युगात तुमच्यासारखा भाऊ भेटायला नशीब लागतं, पण या मुलाला ना, या मुलाला त्याची पर्वाच नसते. पण तुम्हाला सांगू, मी स्वतःला खूप नशीबवान समजते की मला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला. खरंच.
काय भाऊ, मस्त डोकं लावलं तुम्ही. एकाच दगडात दोन पक्षी मारले तुम्ही.
बाबा, नाव काय आहे तुला माहिती आहे ना? आपलं नाट झालं झालं केला नाही. मागच्या टायमाला तो थोरला भाऊ लय शहाणपणा करीत होता गावात, मग भ्रष्टाचार मग उकरून काढीत होता काय. आता त्याला कळत लहान इकडे ना त्याचा लय जीव आहे. दिली काडी ओढून झालं आपलं काम. येडाय का काय तू? आपलं नाट करणं नाही सोपं नाही भाऊ.
म्हणून तुम्ही त्याच्या छोट्या भावाला पकडलं काय?
मला माहित होत त्या थोरल्या जीव या लहान्यामध्ये लई आहे. एवढंच पाहिजे होतं आपल्याला. दिली काडी लावून दिली ठोकून चांगली. आणि ते कोणती सूरज येड ते मग आता काय करायचं?
अहो अहो, काय असे रडत बसताय? जेव्हापासून तुमचा भाऊ गेलाय ना, तुम्ही अन्नाचा एक कण नाही खाल्लाय. आणि हे काय, तुम्ही जमिनीचे सर्व कागदपत्र आधीच बनवून ठेवले होते?
हे बघ कविता, माझा भाऊ उपाशी आणि मी जेवणं बरोबर आहे का? राहिला प्रश्न, हे घर, ही प्रॉपर्टी, हे सगळं त्याचंच आहे. आणि तुला तर माहित आहे डॉक्टर काय बोलला आपल्याला, आपल्या नशिबात बाळच नाही. मग आता तोच आपला मुलगा आहे. मग ही अर्धी प्रॉपर्टी काय आणि सगळी प्रॉपर्टी काय त्याच्याच नावावर करून टाकली. आणि हो, आता तो आला ना, तू हे सगळे कागदपत्र त्याला देऊन टाक, म्हणजे कसं त्याला आपला त्रासच नको. आता आपण राहिलच दुसरीकडे जाऊ.
तुम्ही अगदी बरोबर बोलताय. आपण असंच करूया.
दादा.
ए दादा, मला माफ कर दादा. अरे मी खूप चुकलोय दादा, मला माफ कर. तुला आहे ना, अरे मी खूप वाईट बोललो रे. मला सोडून नको जाऊ दादा, नको ना जाऊ. अरे मला पोरक नको करू. अरे तुझ्या बाळाला असं वाऱ्यावर नको सोडून जाऊ दादा. दादा.
अरे असं काय बोलतोय तू?
दादा, तू काल माझ्यासमोर हात जोडून उभा होतास. अरे पण हे हात माझ्यासमोर जोडण्यासाठी नाहीयेत, माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आशीर्वाद देण्यासाठी येत रे. दादा, अरे तुझं प्रेम मी कधी समजू नाही शकलो रे. तू सदैव माझ्या भल्याचा विचार केलास आणि मी अरे त्या बाहेरच्या लोकांचा ऐकून तुझ्यावरती संशय घेतला. तुला वाटेल तसं बोललो रे मी. तुझ्यावरती हात पण उचलला दादा. दादा मला मार तू, मार मला, मला मार, मार तू. तुझा गुन्हेगार आहे मी. दादा सोड, मला बोलू दे.
अरे हे काय बोलतोय तू?
नाही, मला बोलू दे. तुझा लय मोठा गुन्हेगार आहे मी. अरे माझ्या देवासारख्या भावावरती मी संशय घेतला रे. माफ कर. ह्यासाठी सगळं झाले ना. अरे हे मला शेत जमीन घरदार मला काही नको रे. मला फक्त माझा दादा पाहिजे. तुझ्या प्रेमाच्या सावलीत मला राहायचंय, जगायचंय दादा. मी ना मी सगळे वाईट सवय सोडून देईल, ती वाईट संगत पण सोडून देईल मी. फक्त तुम्हाला सोडून जाऊ नको. आपण दोघं आपण तिघे मिळून शेती करू, खूप मेहनत करू, खूप कष्ट करू, आनंदात राहू दादा. पण मला सोडून नका जाऊ तुम्ही, मला सोडून नका जाऊ दादा, मला माफ करा.
प्रत्येक कहाणी काही ना काहीतरी शिकवून जाते. अश्रू, हसू, संघर्ष, स्वप्न यातूनच घडतो तो हा आपला प्रवास. तुमचं प्रेम आणि साथ हीच आमची खरी ताकद आहे. पुन्हा भेटू एका नवीन कथेत.